Akhil Bharatiya बौद्ध महासभा, समता सैनिक दल व विविध समाजातील घटकातील कार्यकर्ते यांच्यामार्फत बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनास पाठिंबा देण्याकरिता उस्मानाबाद धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले व निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती शोभा जाधव यांच्यामार्फत भारताचे राष्ट्रपती, बिहारचे राज्यपाल व मुख्यमंत्री यांना बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्त करणे व महाबोधी विहार कायदा 1949 रद्द करण्यात यावा म्हणून निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व स्तरातील कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर सर्वांचे आभार मानून घोषणा देऊन आंदोलनाची सांगता करण्यात आली व सर्व स्तरातील बौद्ध समाजातील बांधवांनी गाव, तालुका, ग्रामीण, शहरी व भागात व इतर ठिकाणी सह्याची मोहीम राबवून परत एकदा राष्ट्रपती, राज्यपाल तसेच पंतप्रधान, गृहमंत्री यांना निवेदन देण्याचेही सूचना करण्यात आली व यापुढे आपल्या प्रत्येक विभागामध्ये सह्याची मोहीम राबवण्याचेही आवाहन करण्यात आले. मी Appasaheb Shirsate, Zunjar SC 37 news, Osmanabad या चॅनेलचा मुख्य संपादक. अशाच नवनवीन घडामोडीसाठी व बातम्यासाठी आपण झुंजार SC 37 news channel subscribe करा, लाईक करा व झुंजार SC 37 news page follow करा. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बीटी ऍक्ट 1949 रद्द. बीटी ऍक्ट 1949 रद्द. बुद्धगया बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात. तथागत गौतम बुद्धांचा. विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्धांचा. भारतीय बौद्ध महासभाचा. संत समाजाचा. धन्यवाद.